हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मंडळी, खूप दिवस झाले व्हिडिओमध्ये गॅप आलेला आहे, म्हणजे आपल्या चॅनलवर व्हिडिओज अपलोड केलेले नव्हते, चार पाच दिवस झाले असतील. तर खूप कामं होते, त्याच्यासाठी तुमचे मनापासून माफी मागते. तर आता कंटिन्यू येतील आपल्या चॅनलवर व्हिडिओ. तर बघा, इथे सकाळी सकाळी मस्त व्हिडिओला सुरुवात केलेली होती आणि सकाळचा स्वयंपाक सुरू होता माझा. सकाळी मस्त बाजरीच्या भाकरी बनवल्या आणि दीदीला आणि दादासाठी मग मटकीची उसळ बनवली सुक्की, आणि आमच्यासाठी बनवणार आहोत बोंबीलची भाजी. त्याचीही रेसिपी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर भाकरी माझी मस्त टम्म फुगलेली होती आणि आज दीदीचा रिपोर्ट डे होता ना, तर त्याच्यासाठी मग थोडा उशीर झाला स्वयंपाकाला आणि सुट्टी पण होती. रिपोर्ट डेच्या दिवशी सुट्टी असते तिला, कारण मुलांनाही घेऊन जावं लागतं स्कूलमध्ये, तर त्यांना सुट्टी देतात, मग पालकांसोबत बोलवतात ते. तर इथे माझ्या भाकरी बनवून झालेल्या आहेत आणि जे कट्ट्यावर पीठ पडलेलं होतं तर ते कोरड्या फडक्याने मी मस्त साफ करून घेते. वेळीच साफ केलं ना तर मग किचन ओटा अजिबात भरत नाही. शेगडीवरसुद्धा बराच पीठ पडलेला होता, तर तेही माझं साफ करणं चालू आहे लागलेच, कारण आज अख्खा दिवस माझा किचनमध्येच गेला, कारण खाऊ बनवायचं होतं दादासाठी. तर आधी सगळं काम आवरून घेतलं, स्वयंपाक केला आणि मग त्याच्यानंतर मग त्याचं खाऊ बनवायला घेतलेलं होतं. तर त्याचंही
तर दीदीसाठी आणि दादासाठी बनवलेली आहे मटकीची उसळ आणि आमच्यासाठी बनवणार आहोत बोंबील. तर केस बघा कसे झालेले आहेत. तिच्या स्कूलमध्ये गेलेली होती, रिपोर्ट डे होता त्याच्यामुळे, तर रिपोर्ट घेऊन आलो आणि त्याच्यानंतर मग गाडीवर गेली होती म्हणून केस असे झाले. तर चला आता बोंबील बनवते, सुक्कं बोंबील. याची ही रेसिपी तुम्हाला दाखवते. चला तुम्ही कसे बनवतात तेही मला नक्की सांगा. तर चला आता स्वच्छ करून घेते बोंबील.
तर इथे मी बोंबील कट करून घेतले आहेत, छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत आणि तुकडे करून घेतल्यावर मी प्लेटमध्ये पाच सहा मिनटं पाण्यात भिजत घातलेले होते, कारण त्याची जी घाण असते अशी आपल्याला दिसत नाही त्याच्यावरची घाण, कारण ते कुठेही सुकायला घातलेले असतात, त्याच्यामुळे पाण्यात भिजत घातले तेव्हाच ती घाण निघते. तर बघा किती खराब पाणी दिसतंय ते. तर पाच सहा मिनिटभर ते प्लेटमध्ये पाण्यात भिजत घालायचे, त्याच्यानंतर मग भाजी बनवायला घ्यायची. तर दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे. तर बघा तिसऱ्यांदा पाणी घेतलं तेव्हा काही पाणी स्वच्छ दिसतोय त्याच्यामध्ये बघा. तर अशा प्रकारे मी मस्त धुवून घेते आणि त्याच्यानंतर भाजी बनवायला घेते. तर मी तव्यामध्येच बनवणार आहे, कारण की मला कमीच भाजी बनवायची आहे. तर ज्या तव्यामध्ये मी भाकरी बनवली त्याच तव्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल आधी थोडं गरम होऊ दिलं, त्याच्यानंतर डायरेक्ट बोंबील घातलेले आहेत. अशी पद्धत केली बोंबीलची तर अजिबात वास येत नाही बोंबीलचा, एकदम कडक होतात बोंबील, नरम अजिबात होत नाही. कारण कसं वास इतका येतो बोंबीलचा, तर असंही आपण कोरडे घरी आणलं तर लगेच वास सुटतो आणि भाजी बनवायला घेतलं तर आणखीन जास्त. पाच मिनिटभर तरी बोंबील तेलामध्ये परतून घ्यायचं, त्याच्यानंतर मग साईडला करायचं. आपल्याला वाटलं की लालसर झालेले आहेत बोंबील तर लगेच बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इत साईडला करून घ्यायच्या सगळ्या काड्या आणि त्याच्यानंतर मला त्याच्यामध्ये आता लसूण घालायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता, अजिबात वास राहत नाही बोंबीलला आणि बोंबीलसुद्धा एकदम कडक होतात, असं नरम होत नाही. भाजी बनवताना तुम्ही रश्श्याची जरी भाजी बनवली तरी नरम होत नाही किंवा वास येत नाही त्याचा, एकदम कडक असतात आणि खायलासुद्धा चांगले असतात. तर बघा लसूण टाकलेला आहे, लसूण परतून घेतलं की मग लगेच लाल तिखट घालते. तर तुम्हाला वाटत असेल केव्हाचं तेल गरम झालेलं आहे तर जळून जाईल, पण अजिबात जळत नाही, कारण ओले बोंबील घातलेले होते पाण्यात भिजवलेले, त्याच्यामुळे ना अजिबात गरम होत नाही, म्हणजे लगेच जळत नाही. लोखंडी तव्यावर कसं तेल लगेच जळतं, तिखट मीठ लगेच जळतं, पण आपण आधीच बोंबील तळायला घातलेले होते ना, तर त्याच्यामुळे अजिबात जळत नाही, घाबरायची काहीच गरज नाही. तर तुम्ही बघू शकता, फक्त गॅसची फ्लेम लो ठेवायची, वाढवायची नाही. तर व्यवस्थित असं तिखट मीठ हळद सगळं घातलेलं आहे मसाला. आणि बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बोंबील आहेत, बोंबील परत त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं जो मसाला आपण घातलेला आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतर मग पाणी टाकायचं, जेवढं आपल्याला रस्सा हवा आहे तेवढं प्रमाण टाकायचं. आता सगळा मसाला जो होता तो सगळा मस्त मिक्स करून घेतला. त्याच्यानंतर आधीच मी कोथिंबीर टाकलेली आहे, तर मस्त ते पण मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर पाणी घालते. तर बघा कढईमध्ये जर तुम्ही करत असाल तर बोंबील प्लेटमध्ये काढून घेता येतं, तर तुम्ही प्लेटमध्येही काढू शकता. तर तव्यामध्ये कसं बोंबील काढले नाही, साईडला केले तरी होते, पण कढईमध्ये का काढावंच लागेल. तर त्याच्यानंतर पाणी घातलं, मीठ घातलं आणि मग परत कोथिंबीर उरलेली होती तीसुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करून दिली. तर बघा मस्त झालेले आहे. उकळी आल्यावर तर एकदम मस्त कलर येतो त्याचा. काही लोकांना बोंबीलची भाजी आवडते, बोंबील खायला आवडतं, पण वासामुळे ते खात नाही, कारण वासच खूप येतो त्यांचा. तर अशी भाजी नक्की एकदा ट्राय करा, तर तुम्हाला अजिबात वास येणार नाही आणि तुम्ही परत परत अशी भाजी करणार. तर
सगळे काम आवरून झालेले आहेत, कपडे धुवायचं आहे ते तर मी नंतर धुवेल. तर आता स्वयंपाक करून घेतला, आता जेवण करतो आणि मग त्याच्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करेल.
जेवण झाल्यानंतर कपडे धुतले, कपडे सुकायला घातले, त्याच्यानंतर परत किचनमध्ये आले कारण मला बनवायचे होते खाकरे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ज्या वाटीमध्ये घेतलेलं आहे डाळीचं पीठ त्याच वाटीचं प्रमाण मी गव्हाचं पीठ चार वाटी घेतलेलं होतं आणि त्याचं हाफ वाटी मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे बेसन पीठ, विकतचं बेसन पीठ होतं तेच घेतलेलं होतं मी. तर ते मस्त मिक्स करून घेते. तर त्याला कसं थोडा रिकामा वेळ हवा असतो खाकरे बनवण्यासाठी, तर त्याच्यामुळे मी आधी सगळ्यात आधी सगळे कामं आवरून घेतले, त्याच्यानंतर खाकरे बनवायला घेतलेले आहेत. तर इथे मी जिरा घालते, हातावर क्रश करून घेतला, त्याच्यानंतर मग मिक्स केला आणि त्याच वाटीमध्ये हाफ वाटी मी कसुरी मेथी घेतलेली आहे, तर तीसुद्धा मस्त कुस्करून घेते, हातावर क्रश करते परत एकदा आणि मग मिक्स करते. तर त्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता, पण कोथिंबीर ना ओली असते त्याच्यामुळे खाकरे आपले कडक होत नाही, तर कसुरी मेथीच बेस्ट आहे. तर मस्त क्रश करून घेतली आणि मिक्स करून घेते. जास्त मी बारीक करून घ्यायची खाकरे लाटताना, मग काड्या ज्या असतात सुकलेल्या त्या मग खाकरे आपले तुटत नाही, त्याच्यामुळे मग बारीक क्रश करायची, एकदम लवकर होतात कारण खूप सुकलेली असते मेथी. तर मेथी टाकून घेतल्यावर पीठ परत एकदा मी मिक्स करून घेते, मेथी सगळीकडे पसरायला पाहिजे त्याच्यासाठी. तर आता मिक्स करून घेतलेला आहे. आता घालते त्याच्यामध्ये तिखट, हळद आणि मीठ. तर तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही घालू शकता. तर मला जितकं पाहिजे खारट तिखट तितकं मी घालते त्याच्यामध्ये. घरचंच लाल तिखट घालते मी, तर लाल तिखट घालून घेते आणि आता घालते हळद. तर हळद थोडी जास्तीची घालते कारण कलरच पिवळा असतो खाकऱ्याचा त्याच्यामुळे. तर हळद घालून घेतली, त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालते. तर तेही आधी सगळं मिक्स करून घेते, म्हणजे मीठ सगळीकडे पसरेल. तीन चम्मच मी तेल घातलेलं आहे, तर ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेते. सुरुवातीला थोडी एक दोन वेळा म्हणजे पहिल्यांदा केलं तर भीती वाटते खाकरे बनवताना होतील का नाही परफेक्ट जसे बाजारात मिळतात तसे, पण स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या ना तर सगळं काही मस्त बाजारासारखे मिळतात तसेच होतात आपलेसुद्धा घरच्या घरी. तर मी आता दुसऱ्यांदा बनवते. एकदा बनवलेले होते खूप आधी, तेव्हा भीती वाटली होती, पण वेळ इतका लागलेला होता त्यासाठी आणि आताही जास्त वेळ लागतो, कारण त्याला शेकणं फार महत्त्वाचं आहे. पीठ मळण्यापासून तर शेकेपर्यंत खूप वेळ लागतो. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं. जसं आपण गव्हाचं पीठ मळतो तसं नाही. गव्हाचं पीठ कसं आपल्याला एक अंदाज असतो पाणी किती लागतं काय, आणि एकदाच मग मळून घेतो. पण याला थोडं थोडं पाणी घालूनच मिक्स करायचं, कारण त्याला आपण घट्ट मळणार आहोत त्याच्यासाठी. एकदा जर पाणी ओतलं तर पातळही होऊ शकतं त्याच्यामुळे. तर मी मस्त असं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेते. जर पीठ व्यवस्थित परफेक्ट राहिलं ना तर खाकरे अजिबात तुटत नाही लाटताना. आपण कितीही पातळ लाटू शकतो मग. आणि जर पातळ पीठ झालं, नरम झालं चपातीसारखं, तर मग पाहिजे तसं पातळ होत नाही, जसे बाजारात मिळतात तसे. आपल्याला मग जाडसरच लाटावे लागतात ते. तर त्याच्यामुळे हळूहळू स्टेप बाय स्टेप केलं ना तर एकदम व्यवस्थित होतात. तर एकदम हळूवार मी पीठ मळून घेते. तर बघा असं माझं पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. जसं आपण पुरी तळायला घेतो त्याच्यापेक्षाही थोडं घट्ट आहे. तर आता वीस मिनटं तरी मी ठेवून देणार आहे झाकून, तर मस्त मुरून जाईल. तर बघा वीस मिनटं झालेले आहेत आणि आता घेते लाटायला. तर अर्धा दिवस तरी माझा याच्यातच गेला, म्हणजे दुपारनंतर मी करायला घेतलेलं होतं, तर खूप वेळ लागला. आणि जर अजून छोटे छोटे केले तर अजून जास्त वेळ लागला असता. मी खूप मोठे मोठे केलेले आहेत, तुम्ही बघू शकता परातीमध्ये एक लाटलेला आहे आधीच मी. तर मी काही असं परफेक्ट पाहिजे असे काही केले नाही, कारण मला दादाला द्यायचे होते आणि वेळ पण जास्त लागतो त्याच्यासाठी. मग मी जेवढ्या आपल्या चपात्या असतात त्या साईजमध्येच मी लाटून घेतलेले आहेत सगळे. तर खूप मस्त आलेले होते, एकदा नक्की तुम्ही ट्राय करा. तर मलाही भीती वाटत होती होईल की नाही. तर एखादी गोष्ट आपण करायला घेतली आणि जर चुकली तर दुसऱ्यांदा करायला हिंमतच होत नाही. तर बघा मस्त झालेले आहेत, व्यवस्थित केलं ना तर व्यवस्थित होतात.
तर बरेच करून झालेले होते माझे, कारण शेकायलाही तितकाच वेळ लागतो. तर आता शेवटचे चार पाच बाकी होते तेव्हा मी शेकताना व्हिडिओ घेतलेला आहे. तर बघा खूप वेळ लागतो शेकायला, जास्त वेळ लागतो आणि आपण गॅस वाढवूही शकत नाही. एकदम लो फ्लेमवर आपण म्हणजे शेकायचे असतात, एकदम लो फ्लेमवर शेकायचे असतात, तेव्हाच ते बाजारासारखे कडक म्हणजे होतात. नाहीतर मग फुल गॅस केला की मग अजिबात कडक होत नाही, जळतात ते.
आणि एकदम पातळ असे लाटलेले आहेत बघा, दाखवते. तसं रुमालने किंवा अशा पद्धतीने पेला घेतला तरी असं दाबून दाबून असं त्याला शेकून घ्यायचं, किंवा लाकडी भेटतो नाही का चपाती फुगवायचं, तर त्याच्याने सुद्धा आपण दाबून व्यवस्थित करू शकतो. तर इथे बघा सगळे खाकरे झालेले आहेत. तर आता संपलेले आहेत, एवढे झालेले आहेत. तर बघा, आणि अजून सहा आहेत ते शेकायचे बाकी आहेत आणि एवढी क्वांटिटी झालेली आहे. खूप मोठे मोठे केलेले आहेत मी. तर बघा असं साईजमध्ये खूप मोठे आहेत, त्याच्यामुळे मग थोडेसे कमी आले. तुम्ही हवं तर छोट्या प्लेटने तुम्ही आकार देऊ शकता. तर व्हिडिओचा इथेच एंड करते. कसे वाटतात माझे व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.